का व सूरजचे बाबा, मी काय म्हणलं, बबिताची नणद आली हो, आ तर आपल्या घरी पाहुणचार करा लागन ना तिले. आ पहिली वेळेसच आली आपल्या गावात, काय म्हणन? आ बोलावलंही नाही म्हणन. आ चहा प्यायले बोलावलं होतं काल.
आता बोलाव ना मग, तुले बोलवायचंच आहे तर बोलाव. हा आता काय मी बाई होय का तिले बोलवायची राहिली? हा हो वा निर्मले, तुला समजत नाही का? वा अरे वा, काही विचारतो मध्ये. अहो बोलाव तिले, एखादी साडी घे. हा काय पाहुणचार करतो काय नाही, बोलाव, मी आणून देतो लगेच.
मी कोणाला विचारून राहिली? ह्या माणसाले सारखं म्हणलं का उलटच लागते बाप्पा. ह्या माणसाले विचारणंच गुन्हा आहे बाप्पा मायावाला, विचारच लागत नव्हतं मले.
अहो, तसं नाही, आता माणूस असता तर गेलो असतो, भेट घेतली असती, म्हटलं असतं चाला जेवाले काही का काही. आता त्या बाईसोबत काय बोलू मी? हा ते आता तू एक काम होय, मटन गिटन आणून देऊ काय सांग? मटन आणून देऊ काय? हा आज तर शनिवार आहे वाटते.
आमाय नाही हो, गुरुवार चालू आहे ना. कसे हो तुम्ही सूरजचे बाबा, गुरुवार चालू आहे ना. अन पुरणपोळीच बनवतो म्हटलं, आ पुरणाची पोळी बनवतो म्हटलं थोडस, आ आणि काही भजे मजे वडे फडे, आ थोडस असं करतो म्हटलं. आ आणि एखादी साडी देतो म्हणलं तिले, साडी घ्या लागन बाई नाही?
काहून तुझ्याजवळ साड्या नाही आहे का? सूरजच्या लग्नातल्या ऐरातल्या साड्या असेल ना ती तुझ्याजवळ? मार तर दिसते अलमारीतून गटरू बांधून ठेवलं ना त्या साड्याचं.
त्याच्यातली देऊ काय हो मग? आ आता ऐरातल्या साड्या एवढ्या काही भारी नाही राहत काही. आता ते एवढ्या दिवसाच्या बाद आली तर तिले 400-500 500-600 रुपयाची साडी तर घ्या लागत आपल्याले. ऐरातल्या अशाच राहते हो. हा ते ऐरातच द्यायला बरं वाटते, ऐरात चालले जाते त्या, काही वाटत नाही. हा आता ह्या बाईले म्हणल्यावर थोडीशी बरी द्या लागन ना.
मग ते म्हणणं काय आहे, आता तिच्यासाठी दुकानातली घेतो काय मग? 400-500 रुपयाची घे मग तुले लागत असेल तर. आणि मग रोशनीसाठी घ्या लागन ना हो तुले. हा बाईसाठी फरक घ्या लागन. आता ते चंदा ठेवून ना नाव घेऊ नाही कधी ठेवते तो.
तिले काय घ्या लागन व रोशनीले? तिची माय घेन ना तिले. आ ना तिले फरक मरक घेऊ आपण. तिले काय घ्या लागन? तिले नाही घेऊ, तिला मायच घेत असते, आपण नाही घ्यायचं. आपण काही घेतलंच पाहिजे असं काही नाही.
कोणाले वा आई वा, कोणाला नाही घ्यायचं म्हणलं तुला?
अरे काही नाही, रोशनीले म्हटलं. हे म्हणते तुझे बाबा रोशनीले साडी घ्या लागन म्हणते आता नाव ठेवून तर बाईचं. तर मी म्हटलं काय ले बा, ना तिले घेऊ आपण एखादी फ्रॉक, तिची माय नाही घेन का? हा तिची मायच घेन ना तिले साडी गिडी. आणि त्या लेकराले घेऊन घेते का नाही घेत तिचं तिले माहीत, पण आपल्याला नाही घ्या लागत.
बाबा बरोबर बोलत नाही का बाई? घेऊ ना आपण. हा काय होऊन राहिली एक साडी घेतली तर? हा.
मग जाई ना जाय घेऊन घे त्या पसंतीच्या, रोशनीसाठी एक घेऊन घे आणि त्या बबितीच्या नंदेसाठी बी एक आणजो. जास्त महागाची नको आणू, 400-500 रुपयाची घेऊन ये दोन साड्या. आणि तुला वाटते तर रोशनीसाठी एखादी घेऊन ये त्या पसंतीनं. हा हो रे सूरज, ते सिटीतच जाशील ना घ्याले? हा राणी तर आहे तिथं, राणीच्या नवऱ्याला राणीला घेऊन जातो तिकडून. चला म्हणा, मार्केट जवळच तर आहे तिथं वाला घर. हा घेऊन जाय.
बरं पाहतो, फोन करतो तिच्या नवऱ्याले सागरले, त्या काय म्हणते तर दोघे जण उद्या जाईन मग, उद्या उभं राहतं घ्याले हा, म्हणजे त्याला सुट्टी राहते, मग राणी येते ते त्याच्यासोबत.
हो तसंच कर रे, तसंच कर सूरज. तसे बी मला आज वेळ नाही, मी तिला उद्या बोलवेन पावन सराले.
पावसार करून राहिली काही तर मग मटन देऊ का आणू उद्या? रविवार आहे ना उद्या, मटन देतो ना आणून, मटन बनवतो ना मग.
नाही म्हणते रे ते, नाही म्हणते, गुरुवार चालू आहे म्हणते, नाही म्हणून राहिली ते.
अरे बाबू पहिलेच गुरुवार चालू आहे मा, आणि ते बाई खाते ना नाही खात आपल्याला काय माहीत. त्याच्यापेक्षा पुरणाची पोळीच बनवतो ना रे. आ तूही खात, तुले आवडते, त्या बापाला नाही आवडत म्हणा, त्या बापाला दुसरं काही बनवा लागल. भजे मजे हे बोंड भजे करतो, थोडस कोवडं मोवडं, हा असंच बनवतो.
पाय तुला काय वाटते तर ठीक आहे मग बनव, साड्या उद्या घेऊन येईन मी. हा
बल्ल दूर आहे बापा ते वावर व. आ चंदा लय दूर आहे बापा. आ चला बा म्हटलं एक दोन भाजीच्या शेंगा होते अन्न, आ भाजीले कामी तरी पडन.
म्हणूनच म्हणलं तुले चाल, कोणी सोबती नव्हते, एकटं झाले कसं वावरात हुरहुर वाटते हो. आ तू दिसली घरी तर चाल बा म्हणलं.
अहो हे चंदा मला लय जोरात सू लागली व, कुठं जाऊ मी सू करायली व. आ चंदा खूपच जोरात सू लागली बिचारी मला.
अहो, तिकडं जाणं, त्या पांदीवर जाणं, हा पांदीवर जाणं, तिकडं आडपं बस, तिकडं झाड आहे तर इकडं लोक मोक असन, हा वावरान लोक राहते, तिकडे बस, जा जा बस आडपं.
बरं बरं येतो येतो.
ये लवकर ये, मी अंदर जातो हा वावरात. हे इकडे साहेब धुऱ्यानं ये जो बा. आय गंगा.
हो, येतो येतो लवकर येतो.
अरे चंदाबाई, तुम्ही वावरात आले वाटते नाही?
जी भाऊजी तुम्ही कुठं आलते? तुम्ही वावरातच आले वाटते नाही?
हो आलो बा, फवारा मारणं चालू आहे हो या पल्ल्या याच्यावर तुरीवर, तर आलो बा. आणि गव्हाले पाणी ओलवत आहे आपला तो सुधाकर, तर पाहिले आलो.
बरं बरं, काही नाही, हे शेंगा घेतो बा म्हणलं दोन चार भाजीच्या. रोशनच्या बाबाला किती वेळा म्हटलं अंदाजी अंदाजी अंदाजी, तो ते म्हणते मी नाही आणत. आ आणतच नाही बापा ते, म्हणून म्हटलं मी चला घेऊन यावं म्हटलं.
नाही नाही, बरं केलं ना, बरं केलं, बरं केलं आले तर. बरं आहे मग, पयाटी गियाटी तर चांगली आहे तुमचीवाली, मस्त पयाटी आहे चंदाबाई.
हो जी भाऊजी, <laughs> यावेळेस मस्त आहे जी पयाटी माईवाली, मस्त कापूस होते यावेळेस, बोंड गिंड चांगले आहे ना, रोशनचे बाबा सांगत होते.
हो पयाटी गियाटी चांगली आहे बाई तुमची. हा चंदाबाई मस्त पयाटी आहे, हिरवी कंच आहे.
आई हो, काय होय बापा हे? आ पायावर काय होय बापरे?
काय झालं चंदाबाई, काय झालं, काऊन ओरडून राहिल्या?
आईजी भाऊजी भाऊजी माकोड होय जी, माकोड होय, लय दोरा चावला जी भाऊजी, पडतो पडतो मी पडतो.
पडतो भाऊजी, पडतो भाऊजी, भाऊजी पकडा जी मला, पकडा पकडा, माई पाय फिसलला बापा.
<laughs> चंदाबाई, माकोड्याला घाबरता का काय? हा चंदाबाई, काही नाही होत, काही नाही होत, पकडलो मी तुम्हाला, पकडलं पकडलं, टेन्शन नका घेऊ, पकडू नाही.
जी नाही भाऊजी, माकोड्याला नाही घाबरत मी, मी माकोड्याला नाही घाबरत. माय पायाले चावला माकोडा. हा लय आग होऊन राहिली जी, आणि साडी अटकली म्हणून पडून राहिली होती मी. बरं झालं बापा तुम्ही पकडलं मला तर, बरं झालं बापा, बरं झालं.
हा पायजा पायजा पायजा, नाही पडत मी, पकडून आहो तुम्हाला, नाही पडत तुम्ही.
अमाय बाई, यायचं काय चालू आहे बाप्पा? हा मस्त पकडून आहे एकमेकाला येत. हा अरे देवा, आ चंदा तर लयच दिसून राहिली हो मला तर. हा बाई बाई, ग्रामसेवकले मस्त चिपकून आहे बाई. आ ह्या टकल्याले, आ देवा देवा, मस्त चिकपली बाई हे तर ह्या टकल्याले. पाय ना बाई, देवा देवा, म्हणून तर हा ग्रामसेवक चंदीले काही म्हणत नाही वा. आतापर्यंत हिनं लपून ठेवलं माझ्याजवळून. हा मला तर हरेक गोष्ट सांगते वा. हिचं लपडं आहे बाई याच्यासोबत, ग्रामसेवक सोबत. हा पाय ना किती जवळ पकडून आहे बाई, एकमेकाले बिनंगूनच आहे हे चांगले. देवा देवा, आणि म्हणून तर हा ग्रामसेवक इले काही म्हणत नाही, बाकीच्या बायाले तर तरतर म्हणते हा. आमच्या समोर भाऊजी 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 करते हा, आणि इथं पाहिलं तर असे नाटकं बाई ह्या बाईचे, चंदीचे. आ एक नातीन झाली पोरगी, लग्न झालं पोरीचं, आणि हिचे धंगडे पा कसे आहे.
वाचली जी भाऊजी मी, नाही तर पडली असती आता. हा चांगली पडली असती जी. पाजी इथं किती माकोडे आहे जी खाली. हा वारुडच आहे बापा या माकोड्याचे इथं. हा पाय पडत होता आता मायावाला. हा एकच माकोडा चावला तर एवढी आग झाली. हा पा बरोबर पाहिजे बापा इथं भाऊजी, इथं बरोबर पाहिजे.
हो मी अलगच चालूची. चंदाबाई, वारुड आहे इथं लय मोठं. गंगाबाई आली वाटते, गंगाबाई आली.
दिसली मी याले ह्या टकल्या वानाच्याले. आ म्हणून तर खुनवून राहिला यो चंदीले, गंगी आली म्हणून. आ गंगी आली म्हणते म्हणजे न खुनवून राहिला जाणून बुजून. हा गंगीला समजलं पाहिजे मी आली बा म्हणून. किती आहे रे हा टकला, बदमाश टकला.
ये बा चंदा, इकडून ये अशी, ये पाय इथं माकोडे आहे सारे. हा बरोबर ये बापा इथून पाय हो मला केवढ्या जोरात चावला हा माकोडा.
बदमाश वानाची. आ माकोड्याचा बहाणा करून राहिली. हा किती नालायक आहे हो हे. आ चंदी अशी वाटत तर नाही मग. हो चाल. आ वावरात चालत नाही का हो शेंगा तोडायला, का इथंच उभी राहतं? आ हो बा चंदे.
वाचली भाऊजी थोडशा ना. हा नाही तर आडवी तिडवी पडली असती आता मी खाली. हा बरं भाऊजी चला मग, वेळ होईन, शेंगा तोडा लागन, शेंगा तोडायला वेळ लागते नाही.
हो तोडा तोडा तोडा.
नसन लागल्या तुमच्या वावरात तर माया वावरात येते, माया वावरात आहे भरल्या शेंगा आहे. चंदाबाई, ने जा एक दोन भाजीच्या, काही टेन्शन नको घेऊ. एक दोन भाजीच्या शेंगा कोणी देते, घेऊन जा जा नसन वावरात तुमच्या लागल्या तर.
काय हो? ग्रामसेवक म्हणते आपल्याला, माया वावरात ये जा म्हणते तोडाले. हा, राहू दे, आपल्या मायाच वावरात पाहू पहिले हाय का नाही तर, आणि मग नसल्या म्हणजे त्याच्या वावरात जाऊ घ्याले. हा, मस्त <laughs> स्वतःहूनच म्हणे हो. हा, ते भाऊजी <laughs> जाऊ मग थोडशा, काही माया वावरातले, काही त्याच्या वावरातले. आय पाचट पुचट असन तर थोडशा भरल्या भरल्या माया वावरातल्या तोडू नाही.
दोन भाजीच्या कायले, चार भाजीच्या ने ना. आता त्याच्या गळ्यालेच बिलंगली तू. तो का आहे तुले बंद वावर घेऊन जाय म्हणून नाही नाही म्हणणार आहे तो. मग गळ्यालेच बिलंगली तू, चावट बाई कुठली. हा, मी आली म्हणून माहीत तरी पडलं यायचं लफडं, नाही तर माहीतही नव्हतं पडत.
काय बडबड करू राहिली हो तू एकटीच? आणि अशी काऊन पाहू राहिली हो? हा, हो, हो. गंगे, शेंगा नाही तोडत का? त्याच्याच वावरात जातो म्हणतो का काय?
काय नाही, काय नाही, चाल चाल.
तुला काय झालं हो बापा? आ? हो? <laughs> गंगे, अशी काऊन करू राहिली तू? काय झालं हो बापा? ए, आका, आका, ये ना माझ्यासोबत खेळ ना, टिप्पास. टिप्पास खेळ ना, आका. ए, आका, तू आली म्हणून मी घरी राहिली, शाळेत गेली नाही, आणि तू खेळत नाही माझ्यासोबत टिप्पास. आ, माय बाई, त्यासोबत टिप्पास खेळायला आली का हो मी गावावरून, हो वा? अय, पिंके, पिंके, आ? कोण शिकवते हो तुले? तुझी माय शिकवते का अशी? आ? <laughs> टिप्पस खेळ म्हणते मला. आणि आका काय म्हणतो? आत्या म्हणत जा ना, आत्या. आका नाही म्हणू, आत्या म्हणा, आत्या. आत्या म्हणू? आत्या? आका नाही म्हणू? म्हणतो ना मग मी आत्या. ये ना खेळाले. आ आका, पाय मी तुला शिकवतो. आ, कशी खेळायची टिप्पस तर. आ, ये ना, खेळू ना आपण दोघी. नाही बाप्पा, पडली गिडली म्हणजे मग हो मी. आ, त्यासोबत टिप्पस खेळली ना पडली ना आपटली म्हणजे मग? आ, मोडन माया पाय. आ, राहावं लागन मला इथंच. तू माय करन का मग मायवालं? अय आत्या, मी येतो ना त्या गावाले हो आत्या. आ, येतो ना. आमाय तुझी शाळा चालू आहे खरं ना? आ, शाळा चालू आहे ना, त्या बाप मारन बाप्पा मले. माया पोरीले नको नेऊ घेऊ म्हणते मग त्या बाप. आ, मले काही नाही, चाल लागे चालशील तर. पण त्या बाप मग एक दिवस राहू नाही देत ना, फोन करते 10 वेळा. मग कोण नेन बापा तुले? आ, एक जवळ थोडी आहे माझ्या गाव, लगेच रातच्या रातून आणून देईन तुले. त्या बाप हे करते मग. आ, माया पोरीले कायले नेलं, कायले नेलं, धीर तर नाही त्या बापाले मग. आत्या, मी येतो ना त्या गावाले वा. तू रेल्वेनं जातो ना, मला रेल्वेत यायचं आहे ना आका तुझ्या गावाले वा. मला यायचं ना वा आत्या तुझ्या गावाले रेल्वेनं. मी रेल्वे पाहिली पुस्तकात, टीव्हीत पाहिली, मी रेल्वेत गेलीच नाही ना वा अजून. माया आईनं नेलंच नाही मला रेल्वेत वा आका. मी येतो ना त्या आल्या घरी रेल्वेनं. काय बाई, पोरगी तर नांदच लावून राहिली. आ, आता येईल मी नेईन तर कोण पाहिन बाई? मी राहीन माझ्या नवऱ्याचा डब्बा, लेकराचं. हा, 2-3 दिवसासाठी माई सासू आली तर इकडं आली बाई. आणि आता इले नेईन तर कोण करन बाई? इले पाहतच राहा लागत. आणि पहिलीच पोट्टी ही लई इच्छुक आहे. हा, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं करते हे पोरगी. हिच्याच मागं फिरा लागन बाई मले. हा, पाहतो बापा संध्याकाळी. त्या बापाले विचारजो तू, त्या बापाले. हा, आणि ते बाबा हो म्हणान तर येजो मग माझ्यासोबत. काय पिंकी?
बाई, चाय मांडू का हो थोडसा? हो, अर्चना बाई, चाय मांडू का हो तुमच्यासाठी?
मांड बापा मांडशीन तर. अन कुठं गेलती हो तू? आई तर कायची झोपूनच आहे. आ, तू बसाची बोलाची माझ्यासोबत, तर कुठं जाऊन बसली होती आणि कुठं नाही. बरं आहे बाप्पा तुमचं वाला, पाहुणे घरी आणि तुम्ही घराच्या बाहेर. वा रे वा. आ?
नाही हो अर्चना बाई, मी नाही का हिच्या घरी गेली होती, अंजनी बाईच्या घरी थोडंसं काम होतं मले. आता राहते थोडंसं काम, पैशा आदल्याचं हे ते करा लागते, इकडलं तिकडं न तिकडलं इकडं, तर जाऊन बसली होती थोडीशी. हा, तर तुम्ही झोपून होत्या तर आईजवळ, तर तुम्ही उठल्या कधी तर माहीतच नाही मले. मी म्हटलं चला आता आई झोपल्या, तुम्ही झोपल्या तर मी यावं म्हटलं. तर मले काय माहीत तुम्ही उठान म्हणून. देतो चाय मांडून थोडसा, थांबा. हा, मायासाठी मांडतो, तुमच्यासाठी मांडतो. आता पिंकीचे बाबा येईल आईसाठी. पिंकी, तू चाय ब्रेड खाशील काय हो पिंकी?
मी चाय ब्रेड खातो आणि मी आकाच्या गावाला जातो आई रेल्वेनं. आई मला जायचं रेल्वेनं आकासोबत. ह्या पुरीनं तर नांदच लावला बाई. हा, मी येतोच म्हणते. हा, रेल्वेनं.
अहो नाही बाई, ते शाळा चालू आहे ना. हा, शाळा चालू आहे. मग उन्हाळा लागला म्हणजे जाजो आत्यासोबत. मग उन्हाळ्यात येते आत्या तुले घ्याले तेव्हा जाजो. हा, आता नाही जाऊ बाई.
येऊ दे ना, येते तर येऊ दे, राहीन 2 दिवस आणि मग आणून देईन.
नाही जी, तुम्हाला अगो हेलपाटे येणं ना आणणं. आ, आणि ते राहते तर का तिच्या बापाशिवाय राहतच नाही ते काहीतरी आता म्हणून राहिली. ते नाही राहत बापा. तुम्हाला वाटलंच तर लागेच तुमच्या भावाला विचार जा. हा, तुमचा भाऊच पहिले नाही म्हणते.